एकच शब्द असं बोला.
तुम्ही बोला असे. माल क्वालिटी.
आता हे नाही, नाही, नाही.
लाल चंदन म्हणते त्याला. लाल चंदन.
हे लाल चंदनाचे 1,20,000 सगळं सोडा तुम्ही. तुम्ही 1,20,000 1,15,000 होत नाही. ए, हो, इकडे भाऊ, भाऊ इकडे.
ओ, इकडे भाऊ.
जरा तुम्हाला आठवण ऐका, ते 1,20,000 1,15,000 त्यांनी तुम्हाला पुढं म्हशी चालते ना, एकच शब्द बोला तुम्ही. म्हणा तुम्ही नेमकं नेमकं, मग मी बोलतो.
या पिंटू भाऊ, या इकडे.
नेमकं नेमकं एक शब्द बोला तुम्ही. त्या इकडे हातात. नोट द्या, नोट काढा, एक नोट काढा, note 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 note.
या पिंटू भाऊ या.
बंडलच द्या अक्का, बंडलच द्या अक्का.
या पिंटू भाऊ घ्या आठवात.
आता राहत.
घेतलं ना मला, बरोबर.
द्या आता राहत. या इकडून या मामा, आता राहते. बरं, आता हे सकाळपासून चाललंय बरं का. तुला तीन म्हशी मागतोय. तू व्यापारी आहे. तू काही शेतकरी पिळणारा नाही. तुला म्हशी इथून गेल्यावर दोन दोन तीन तीन हजार उरले पाहिजे. कारण बरी तुमची 1,10,000 1,15,000 होत नाही, पण योग्य योग्य किमतीने या म्हशी मी देतो. फक्त एवढ्याच मान ठेवा. हे 90 त्याचे 95 होत नाही. हे 1,01,000च्या शुभ आकड्याने द्या आवाज. द्या आवाज. द्या. द्या म्हशीला आवाज. हा.
या मल्हारी जिंकला.
काला चंदन बोलते हा.
हा.